सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद हा जान्हवीला सांगतो की काल किती सगळे आनंदात होते, पण अचानक आरती बोलली की तिला माहेरी जायचं आहे म्हणून ती जायला निघाली, तर सगळ्यांचे तोंड हे खाली पडलेले होते, सगळे नाराज होते काल. तर लगेच जान्हवी बोलते की अरे तू अजून तोच विचार करतोय का, तिला जायचं असेल ना, आणि काल ती काय सांगून गेली ना ते जास्त इम्पॉर्टंट आहे या सगळ्यांपेक्षा. तर लगेच आनंद सांगतो की म्हणजे काय सांगून गेली ती. तर लगेच जान्हवी बोलते की ती बोलली ना की रमा आणि अक्षयला कायम एकत्र ठेवायचं, त्यांना कधीच तोडवायचं नाही म्हणून आपण त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. तर लगेच आनंद बोलतो की त्याच्यासाठी प्रयत्न का करायचे, ते लोक आधीपासूनच एकत्र आहे. तर इकडे लगेच जान्हवी सांगते की अरे म्हणजे ते कधी बाहेर गेले नाही ना एकत्र, मग आपण असं करूयात की आपण सगळे त्यांना रेस्टॉरंटमध्ये घेऊन जायचं का. तर लगेच आनंद बोलतो की हो आपणही त्यांना घेऊन जाऊ आणि आपण पणही डेटवर जाऊयात, मस्त आयडिया आहे. तर लगेच जान्हवी बोलते की तू त्यांना सांगून ये, तोपर्यंत मी टेबल बुक करते. तर आनंद तिथून निघून गेल्यानंतर इकडे मनातल्या मनात जान्हवी सांगते की आता मी तुला कसं सांगू की अभिषेकने खूप मोठी माती खाल्लेली आहे ते. तर इकडे अभि हा रेवाकडे आलेला असतो. तर रेवा सांगते की काय बोलली आरती. तर लगेच ओरडतच अभि सांगतो की तुला काय सांगू मी आता, ती डायरेक्टली काहीच बोलली नाही, पण ती मला असं वाटतंय की तिला आपलं कळालंय वाटतं, पण मी असं कसं करू शकतो, मी तिला फसवत होतो रेवा. तर लगेच रेवा बोलते की तू चिल कर थोडा, तू शांत हो. तर लगेच रेवा बोलते की अरे आपलं असं काही नाहीच आहे, आपण एक फ्रेंड्स आहोत, म्हणून फ्रेंडशिपमध्ये आपण जे आपल्याला काही जे आपल्याला प्रॉब्लेम्स होते ते आपण प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी एकामेकाला सपोर्ट केला. तर लगेच अभि बोलतो हो केला, पण आता ते आरतीला कोण समजावणार ना, तिला ती गलतफहमी झाली आहे. तर लगेच रेवा बोलली की तिला फक्त वाटतंय ना, वाटू देत ना मग तिला. लगेच रेवा बोलते की हे सगळं करून देखील पण आरतीवर तुझं प्रेम कमी झालं का? नाही झालं ना, तू अजून पण तिच्यावर प्रेम करतो आणि मी पण अक्षयवर करते. तर लगेच अभि बोलतो की मला नाही माहिती रेवा काही. तर लगेच अभिषेक सांगतो की मला नाही माहिती की तितकंच प्रेम माझ्या आरतीवर आहे का. तर लगेच इकडे रेवा ही त्याच्याकडे बघत असते. तर लगेच अभि सांगतो की मला तर वाटतंय तू, तर ते ऐकूनच इकडे रेवाला धक्का बसतो. तर इकडे रमा ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि तो बोलतो की अरे मी आपले स्टॉक बघत होतो, तर आपले स्टॉक आता त्या मुरंब्याचे संपले आहेत, म्हणून आपल्याला ते बनवावं लागतील, पण ते कुठे बनवायचे, काय करायचं, त्याची ती प्लॅनिंग करावं लागेल ना आपल्याला. अजून एवढी बिझनेस आहे आपला, पण त्याच्याकडे लक्षच देत नाही आहे. तू तर नुसती त्या अथर्वाला कसं बाहेर काढायचं त्याच्याकडे लक्ष देते आहे, इकडं मुरंबाचं काय. तर लगेच इकडे रमा बोलते की लक्ष देणारच ना, तो वागतोच तसा, मग मी काय करू त्याला. तर लगेच चाकू दाखवत ती बोलते की त्याचा विषय नका काढू. तर लगेच अक्षय बोलतो की सॉरी, नाही काढायचा त्याचा विषय. तर लगेच अक्षय बोलतो की चल ना आपण बनवूयात. तर लगेच रमा बोलते की आत्ता नको, आत्ता मी स्वयंपाक करते, कारण सगळ्यांना भूक लागली असेल आणि उशीर झाला आहे आधीच खूप. तर तेवढ्यातच तिथे आनंद येतो. आनंद बोलतो की अरे तुम्हाला वाटलंच होतं की तुम्ही दोघंही इथं असणार, कारण तुमची फेवरेट जागा आहे ना इथं, मी सगळं घर शोधलं तुम्हाला. तर लगेच अक्षय बोलतो की पण काय झालं. तर लगेच आनंद सांगतो की तुम्ही हे याच्यात काहीच पडू नका, तुम्ही हे स्वयंपाक वगैरे काही करू नका, याच्यामध्ये पडू पण नका, तुम्ही आवरा लवकर, कपडे बिपडे घाला, आपण रेस्टॉरंटमध्ये बाहेर जेवायला जातोय. तर इकडे ते ऐकूनच दोघांनाही धक्का बसतो. तर इकडे अभि हा सांगत असतो की मला काहीच नाही माहिती रेवा. लगेच अभि सांगतो की मला असं नव्हतं करायचं, पण मला आता माझ्या बाळाकडे आणि आरतीकडे लक्ष द्यायचं होतं, पण मी ते देणार होतो, पण मी हे कसं केलं मला काहीच नाही माहिती रेवा. तर लगेच रेवा सांगते की तू कूलडाऊन हो ना, एवढा का चिडतोय? तर लगेच अभि सांगतो की मला नाही माहिती, मला माझ्या बाळाला आणि माझ्या बायकोला, माझ्या आरतीला मला आणायचं आहे, मला तिला परत इथं घेऊन यायचं आहे, मला बाकी काहीच नाही माहिती. मी आत्तापासून आता तीच माझी प्रायोरिटी मी ठेवणार आहे, म्हणून तू ते समजून घे प्लीज. आणि ते बोलून तिथेच ताबडतोब अभि तिथून निघून जातो. तर इकडे मनातल्या मनात रेवा बोलते की वा, माझी प्रायोरिटी आहे ती, माझं बाळ आहे तिथे तिच्या पोटात, म्हणून तू प्लीज समजून घे. तर लगेच ते बोलतच इकडे ती ब्लँकेट फेकून देते. लगेच इकडे रेवा बोलते की कायम मीच का समजून घेत असते, जेव्हा मला अभिची गरज होती तेव्हा त्यांनी मला साथ नाही दिली, तो लगेच आरतीकडे गेला ना, मी पण बघल त्याला आता. हेच वाक्य आणि ह्याच टोनमध्ये मी तुला आता असंच बोलणार आहे जेव्हा तू माझ्या प्रेमात पडशील तेव्हा. इकडे लगेच आनंद बोलतो की चला ना तुम्ही आवरा. तर लगेच अक्षय बोलतो की हे अचानक कसं पण. तर लगेच आनंद सांगतो की हे जानूने प्लॅन केलेलं आहे आणि फॉर your kind information की आपण सगळेच फक्त चौघच जाणार आहोत, बाकी कोणीच नाही. तर लगेच रमा बोलते की असं कसं आपण चौघेच जाणार आणि बाकीच्यांना कसं वाटेल ते. तर लगेच आनंद बोलतो की कोणालाही काही वाईट वाटणार नाही आहे. इकडे लगेच रमा बोलतात की पण मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे, मला समजतच नाही आहे आता. तर लगेच आनंद बोलतो की याच्यामध्ये समजायचं काही नाही आहे आणि तू रमा एवढा विचार नको करू दुसऱ्यांचा, कारण ते तुमचा विचार नाही करत. जेव्हा तुम्ही त्या झोपडीत राहत होता तेव्हा तुम्हाला कोणी भेटायला आलं होतं, भेटणं तर जाऊ दे, विचारपूस पण नव्हती केली तुम्ही, म्हणून तुम्ही एवढा विचार नका करू त्यांचा. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की आम्ही जाऊ फिरायला, पण तुम्ही का दोघं येताय मला ते सांगा ना. तर लगेच इकडे आनंद सांगतो की आम्हाला पण रोमॅन्टिक डेटवर जायचं आहे म्हणून आम्ही पण येतोय. तर लगेच इकडे हो बोलत अक्षय आणि रमा हसत असतात. तर लगेच आनंद सांगतो की आता तुला काही प्रॉब्लेम आहे का याच्यात, तू येतोय ना. तर तेवढ्यात तिथे अथर्व येतो आणि तो गप्पा ऐकत असतो. लगेच अक्षय बोलतो की बरं आपल्याला जायचं कुठे. तर लगेच मग अथर्व सांगतो की मनातल्या मनात आता यांना इतक्या वेळ बाहेर गेलं ना तर यांना सोडावं नाही लागणार, कारण की हे एकत्र येतील म्हणून ना काहीतरी करायला पाहिजे. तर लगेच रमा इकडे त्याला बघून तोंड वाकडं करते. तर लगेच तो मनातल्या मनात बोलतो की आता बघ रमा मी काय करतोय ते. तर इकडे लगेच जान्हवी ही बुकिंग करते टेबल आणि तिला बोलते की आम्ही लवकर येतो, फक्त कॅन्सल नका करू. तर ते बोलून ती आवरायला जाते. तर आवरून ती किचनमध्ये येते आणि बोलते की अगं रमा तू हे काय करते, आवरायचं नाही का तुला? तर लगेच रमा बोलते की आपण जातोय तर मग घरच्यांना स्वयंपाक करायला नको का? तर लगेच जान्हवी बोलते की अगं ते त्यांचं बाहेरून ऑर्डर करतील, तू आवर ना गं, आपल्याला उशीर होतोय. तर लगेच रमा बोलते की चिरून झालं आहे, फक्त 2च मिनिट, फोडणी टाकतेस मी लगेच. तर लगेच जान्हवी बोलते की बरं पण तू काय घालणार आहे मला ते सांग. तर लगेच रमा सांगते की मी साडी बदलते, ते पण 2च मिनिटात. तर लगेच जान्हवी सांगते की परत साडी, थांब मी तुला आज रेडी करते. तर ते ऐकूनच इकडे रमा ही मान नाही बोलत असते. इकडे अक्षय आणि आनंद हे बाहेर वेट करत असतात. तर आनंद बोलतो की अरे मला इथे भूक लागली, अजून का नाही आलेत त्यांना. तर तेवढ्यात तिथे जान्हवी येते आणि ते बोलते अरे तुम्ही गाडी तरी काढायची ना, आम्ही आवरतच होतो. तर लगेच इथे आनंद बोलतो की वाव किती मस्त दिसतीये. तर लगेच अक्षय सांगतो की रमा कुठे? तर लगेच जान्हवी सांगते की ती येते मागून. तर लगेच ते बोलताच इकडे ती खुणावून सांगते की बेबी चल बाहेर. तर ते दोघंही तिथून निघून जातात. तर इकडे अक्षय हा रमाला आवाज देतो. तर इकडे अक्षय हा ओरडत बोलतो की मी वाट बघतोय लवकर ये. तर लगेच इकडे अथर्व हा गोट्या हातात घेऊन ते झेलत म्हणतो की तू वाट बघ, आता मी वाट लावतो. तर तसंच त्या गोट्या तो घेतो आणि ते फरशीवर टाकून देतो. तर लगेच तिथे रमा येते आणि तिला बघून मागं ओळताच इकडे रमा ही गोट्यांवर पाय पडून ती घसरत असते. तर तेवढ्या तिथे रमा अक्षय जातो आणि रमाला पकडतो आणि एकामेकाकडे बघतात आणि अक्षय बोलतो की आज खूप मस्त दिसतीये तू. तर इकडे तेवढ्यातच तिथे अथर्व येतो आणि तो ते बोलतो की वा. <clears throat> तर लगेच असं बोलून लगेच इकडे त्या गोट्या बघत अक्षय बोलतो की ह्या गोट्या कोणी टाकल्या इथे, पार्थने टाकल्या का? तर लगेच तो पार्थला आवाज देतो. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की चला आपल्याला जायचं आहे ना, सॉरी आम्हाला थोडा उशीर झाला पण काही नाही, चला माझं आवरलेलं आहे, आपण आता निघूया. तर लगेच अक्षय बोलतो की मला चल मग. तर लगेच इकडे ते ऐकूनच इकडे रमाला धक्का बसतो. तर लगेच अक्षय बोलतो की चल असं मी तुला म्हणणार होतो, पण आम्ही आज फॅमिली फॅमिली जातो आहे ना, म्हणून तू नको येऊ आज. तर लगेच अथर्व सांगतो की म्हणजे तू मला फॅमिली नाही बोलत का? तर लगेच अक्षय सांगतो की असं नाही अरे, जान्हवी वहिनीने आमच्यासाठी चौघांसाठीच बुक केलं आहे ना, म्हणून चौघंच जातो आहे, आपण नंतर कधी तरी आवरूया. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की आर you sure मी नको येऊ की? तर लगेच रमा बोलते की हो नको येऊ तू, तशी पण काही गरज नाही आहे तुझी, आम्ही आम्ही जातो आहे ना. तर लगेच अथर्व सांगतो की बघ पण तूच बघ ना, मी आता जॅकेट घातले तुझ्यासारखे, एवढे शूज घातलेत, मी आवरलो आहे, मग चल ना मी पण येतो तुझ्यासोबत. तर लगेच अक्षय बोलतो की नको, मला आणि माझ्या बायकोसोबत थोडं टाईम स्पेंड करायचा आहे, म्हणून तू नको येऊ. तर लगेच अथर्व बोलतो की अरे पण मला इथे बोर होईल ना. तर लगेच रमा ही त्या गोट्या उचलते आणि त्याच्या हातात देऊन बोलते की मग तू पार्थसोबत गोट्या खेळते. तिथून निघून जातात. इकडे जान्हवी ही ती अकाउंटवर जाते आणि बोलते की तुम्ही आमचं ते मी अकाउंट मी फोनवरून आपलं बुक केलं होतं ना, तो टेबल मी ती आहे, आपलं टेबल बुक आहे ना. तर लगेच ती चेक करते आणि ती बोलते की एक तास होऊन बुकिंग होऊन तुम्ही एक तास होऊन गेला तर तरी तुम्ही अजून आले नाही, म्हणून आम्ही ती कॅन्सल केली बुकिंग आणि दुसऱ्यांना दिली. तर मग जान्हवी बोलते की बरं मग ती दुसरी आम्हाला टेबल द्या. तर लगेच ती काउंटर म्हणते की बरं पण तुम्हाला थोडा वेळ बसावं लागेल. तर लगेच जान्हवी बसते तिथे. तर इकडे अथर्व हा रेवाकडे येतो आणि बोलतो की रेवा तुम्हाला बावळट समजलं का, मला समजणार नाही का काही, मी स्वतः बघितलं आहे की त्या अभिने तुला मिठी मारली. तर लगेच रेवा बोलते की नाही, असं काही नाही आहे, मी नाही मारली. तर लगेच अथर्व बोलतो की त्यांनी मारली आणि तू मारू दिली का? तर लगेच इकडे घाबरतच रेवा नाही म्हणत असते. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की पण ना आता तू त्याला मिठी मारली ना, तर तिच्या मिठीत आली ना, म्हणून आता मी शिक्षा देणार आहे. तर लगेच रेवा बोलते की तू प्लीज अभिषेकला काही करू नको, त्याला शिक्षा नको देऊ. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की जे शिक्षा त्याला द्यायची होती मी त्या माझी देऊन झाली, आता ना ही सगळी शिक्षा तुला देणार आहे, कारण खरी गुन्हेगार तूच आहे. तर लगेच रेवा बोलते की हे बघ अथर्व, तू प्लीज असं काही करू नको आणि ना मी इथे आरडाओरडा करू शकते. तर लगेच इथे अथर्व तिच्या शेजारी जातो, बोलतो की करा आरडाओरडा, कारण नाही इथे तुझं कोणी ऐकणारच नाही आहे, कारण विश्वासच नाही आहे तेवढा तुझ्यावर. इकडे लगेच अक्षय, रमा आणि आनंद त्या जान्हवीकडे येतो आणि ते बोलते की चला. तर अक्षय बोलतो की इथं जेवायचं आहे का? तर लगेच जान्हवी बोलते की टेबल बुक करता येते आपल्याला, थोडा उशीर झाला म्हणून. तर लगेच अक्षय सांगतो की यांच्यामुळं झालं आहे सगळं. तर लगेच रमा बोलते की काय बोललात तुम्ही, तुम्हाला काही माहिती आहे का किती लोड असतो आम्हाला, तुम्हाला काय आहे फक्त कपडे घालायचे आणि तरातरा निघायचं. तर लगेच जान्हवी सांगते की हो ना, आम्हाला साडी घालावं लागते, मेकअप करावं लागते, मग तेच तुम्हाला बरं वाटतं ना. तर लगेच अक्षय सांगतो मला काय माहीत नाही, पण तुमच्यामुळेच उशीर झालेला आहे, आता इथे भुका लागलात, आता काय करायचं. तर लगेच इकडे रमा बोलते की तुम्हाला मग आता मनावर ताबा ठेवायचं, एवढंच करायचं. जेव्हा घरातून बाहेर निघले होते ना तेव्हा मग मला किती विचार करावा लागत होता, मग तसा पण तुम्ही विचार करा आता. तर लगेच अक्षय सांगतो की मग थोडा प्लॅनिंगला मला वेळ द्यायचा ना. तर लगेच रमा बोलते की आता तुम्ही कुठे, यांनी तर अचानकच मला बोलावलं ना. रमा बोलते की आता ना तुम्ही ते AC बंद नाही करत, फॅन बंद नाही करत, लाईट बंद नाही करत, इथे लोकांना AC भेटत नाही एवढ्या उन्हात आणि तुम्ही इथे थाटामाटात त्या ACमध्ये राहतात. तर इकडे लगेच आनंद आणि जान्हवी त्यांची मज्जा बघत असतात. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की बरं बाई, मी सगळं बंद करते, ते AC तर मी लावणारच नाही. तर लगेच रमा thank you बोलते. तर लगेच इकडे आनंद बोलते की अरे एक मिनिट, एवढे काय तुम्ही दोघं भांडताय, अरे इथे माहिती आहे का कुठे आपण. लगेच इकडे आनंद सांगतो की अरे मला भूक लागली आहे. तर लगेच जान्हवी बोलते की चल ना ते टेबल बुक होस तर आपण सेल्फी काढूयात, मला सोशल मीडियावर upload करायला. तर लगेच इकडे दोघं सगळे सेल्फी काढत असतात. तर इकडे अथर्व हा सांगत असतो की जो मला त्रास झालेला आहे ना, आता मी तुझ्यासोबत काय करणार आहे ना ते फक्त तू बघच, मी तुला सांगणार नाही, मी ते करून दाखवणार. तर लगेच इकडे घराच्या आतमध्ये हे जेवण बिवण करून सगळे आतमध्ये इकडे येतात. तर लगेच आई आजी बोलतात की फोन उचलायला काय होतो अक्षय, तुला समजत नाही का, सगळे बायकोसोबतच फिरला ना आता, बरं फिर पण एवढा पण नाही ना. तर लगेच अक्षय बोलतो की पण झालंय काय? तर लगेच आई आजी सांगतो की तू आता तुझ्या बायकोच्या मागं मागंच बैलसारखा फिरत राहा. मित्रांनो, आई आजी असं का बोललं असेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.